सीसीओसी बंद करा, सीसीओसी बंद करा, सीसीओसी बंद करा. खाली डोकं वरती पाय, खाली डोकं वरती पाय. हाय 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 हाय. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. सीसीओसी बंद करा.
खारघरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पाणी समस्या भेडसावते. अनेक वेळा सिडकोकडे पाठपुरावा करून देखील समस्या सुटली नाही. खारघरच्या ग्रामस्थांकडून देखील अनेक वेळा आंदोलन करण्यात आले, मात्र प्रश्न सुटले नसल्याने अखेर खारघरवासीय आक्रमक झाले. सिडकोच्या दालनामध्येच ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी खारघरचे सर्व माजी नगरसेवक आणि भाजपाचे सर्व पदाधिकारी यांनी सिडको सीबीडी बेलापूर येथे ठिय्या आंदोलन केले. तसेच पाणीपुरवठा सुरळीत होत नाही, किमान एक महिना नियमित पाणीपुरवठा झाल्याची खात्री झाल्याशिवाय सिडको मार्फत खारघरमधील नवीन बांधकामांना सीसीओसी देण्यात येऊ नये, तसेच लेखी आश्वासन सिडकोकडून मिळावे या मागणीसाठी भाजप पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने ठिय्या आंदोलन केले असून सिडको अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आलाय.
आज या ठिकाणी सिडकोमध्ये खारघरचे सर्व माजी नगरसेवक तसेच भाजपचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आमची सगळ्यांची मागणी आहे, खारघरमध्ये गेले अनेक दिवस सिडकोने जो पाण्याचा बट्टाबोळ केलेला आहे त्यामुळे नागरिकांना जो त्रास सहन करावा लागत आहे, खारघरचे सर्व नगरसेवक आणि भाजपचे पदाधिकारी यासाठी सिडकोच्या पाठपुरावा करत आहेत की पाणी योग्य प्रमाणात भेटावं, परंतु सिडकोकडनं जी हेळसांड होत आहे, ज्या पद्धतीने दुर्लक्ष होत आहे, आज भाजपचे सर्व माजी नगरसेवक या ठिकाणी येऊन बसलेले आहेत. सगळ्यांची मागणी आहे की आम्ही एक पत्र दिलेलं आहे, सिडकोकडनं जी नवीन कामाची सीसी आणि ओसी दिली जाते ही त्वरित बंद करा. जोपर्यंत सिडकोकडनं आम्हाला अधिकृतरित्या लिहून मिळत नाहीये की आजपासून आम्ही सीसी ओसी बंद केलेला आहे, तोपर्यंत आमचं या ठिकाणी जे बैठे आंदोलन जे आहे हे चालूच राहणार आहे. आम्ही आज घरी जायला नाही भेटलं तरी चालेल, आम्ही या ठिकाणी बसून सीसीओसी देणं सिडको जोपर्यंत बंद करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसून आमचं आंदोलन चालू ठेवणार आहे. सिडकोला आज नमवल्याशिवाय आम्ही गप्प नाही बसणार आहे, कारण सिडकोच्या हलगर्जीपणामुळे आज खारघरवासियांवरती जे पाण्याचं संकट उभं राहिलेलं आहे त्याला जबाबदार सिडको आहे. आज जोपर्यंत आम्हाला या ठिकाणी सीसीओसी यापुढे देणं बंद आहे, जोपर्यंत पाण्याचा प्रॉब्लेम संपत नाही तोपर्यंत आम्ही सीसीओसी देणार नाही असं सिडको लिहून देत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन या ठिकाणी चालूच राहील.
गेल्या कित्येक वर्ष सिडकोकडून खारघरमध्ये कमी दाबाचा पाणी पुरवठा चालू आहे आणि आता गेल्या आठवडाभर खारघरमध्ये पाणी टंचाई चालू आहे. त्यामुळं खारघरमधील सर्वच नागरिक त्रस्त आहेत. आम्ही आज सकाळपासून खारघर ऑफिसवर मोर्चा होता. आज दुपारी दोन वाजता ह्या शिला मॅडम यांच्या केबिनमध्ये आम्ही बसलेलो आहोत आणि जोपर्यंत ते पाण्याचं सोल्युशन आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही इथनं जाणार नाहीत. आणि जोपर्यंत खारघरचा पाण्याचा मार्ग पूर्ण महिनाभर निघत नाही, महिनाभर आम्हाला वाटतं की बाबा आता पाणी सुरळीत झालंय, तोपर्यंत त्यांनी ओसी आणि सीसी देऊ नयेत आणि नवीन पाण्याचा कनेक्शन नवीन इमारतींना देऊ नयेत, अशी ठाम भूमिका खारघर भारतीय जनता पार्टी पार्टीची आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांची आहे आणि खारघरमधील सर्व नागरिकांची आहे. आणि जोपर्यंत आम्हाला ते लिखित स्वरूपात देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथनं या केबिनचा ताबाच सोडणार नाहीत. आम्ही इथंच राहणार आहोत आज.
आज सिडको प्रशासनाच्या या दालनामध्ये आम्ही सगळं भारतीय जनता पार्टीचे नगरसेविका, नगरसेवक आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहोत. सकाळपासूनच एकंदरीत आंदोलनं चालू होती, पाण्यावरचे विविध मोर्चे चालू होते. त्याचंच एक उदाहरण म्हणजे आम्ही या ठिकाणी आलो आणि इथे उपस्थित जे अधिकारी होते त्यांना आमची एक प्रामुख्याने मागणी केली होती आम्ही की कुठल्याही प्रकारचं सिडकोनी यापुढे सीसीओसी हे देऊ नये, नवीन कनेक्शन देऊ नये, ह्याची ही जी आमची त्रस्त अशी मागणी होती. आणि त्या मागणीचं आम्ही लेखी उत्तर त्यांच्याकडून मागितलेलं आहे की तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात ते द्या. आज आता गेले आम्ही पाच तासापासून आम्ही त्यांच्या दालनात बसलेलो आहे. आम्ही त्यांची वाट बघतोय की कधी ते आम्हाला ते उत्तर देतील, कारण की उत्तर घेतल्याशिवाय तरी भारतीय जनता पार्टी आता मागे सरकणार नाही. धन्यवाद.